नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अंगणवाडी बालवाडी एकजुटीचा हम सब, हम सब. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे आजचे निदर्शन कशासाठी? आजचे धरणं कशासाठी? अंगणवाडी बालवाडी कर्मचारी एकजुटीचा. अरे हम सब, हम सब.
आयटक ही जी संघटना आहे, देशातील पहिली कामगार संघटना, जिला की शंभर वर्ष होऊन गेलेलं आहे, त्याच्या वतीनं त्याच्याशी संलग्न असलेल्या, आयटकशी संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं आज कलेक्टर ऑफिसवर हे धरणं आंदोलन होत आहे. हे आंदोलन आंदोलन दिवसभर चालेल. महत्त्वाचं की महाराष्ट्र सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडकी बहीण योजना आणली. लाडक्या बहीण योजनेला पंधराशे रुपये देणार आहे. त्या योजनेच्या योजना सांगते की लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देणार आहे. या लाडक्या बहिणी योजनेची कामं नेहमीप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यावर लादण्यात आलेली आहे. याचा आम्ही निषेध करत आहोत. कोणी यावं, टिकली मारून जावं, हा धंदा आता चालणार नाही. कोणतंही सर्वेक्षण करायचं, कुठल्याही योजनेचं काम करायचं तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामाला जुंपलं जातं, याला आमचा विरोध आहे. ज्यांना करायचं त्यांनी करावं, पण या कामाची सक्ती करू नये अशी आमची एक मागणी आहे. दुसरी मागणी की एक जुलैला आम्ही मंत्रालयावर मोर्चा ठेवला होता. सरकारचं पत्र आलं तीस जूनला की तुम्ही मोर्चा काढू नका, आम्ही दोन जुलैला मीटिंग घेत आहोत. ती मीटिंग अद्याप झालेली नाहीये. लेखी पत्र असतानाही आणि आम्ही सर्वजण तिथे गेलेलो असतानाही ती मीटिंग झालेली नाहीये. ती मीटिंग याच्यासाठी होती की संप काळात जानेवारीमध्ये जो संप झाला होता त्या संप काळातील पगार अद्याप देण्यात आलेला नाहीये. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तुमच्या मागण्या मान्य करू हे जे म्हटलं होतं त्या मागण्या अद्याप मान्य झालेल्या नाहीये. किमान वेतन एवढं मानधन वाढवू हे मागणं अजून मान्य झालेलं नाहीये. मदतनीसांना प्रमोशन दिलेलं होतं सेविकाच्या जागावर, पण त्याला पगार मात्र मदतनीसांचाच मिळतो आहे आणि अनेक मदतनीसांचं प्रमोशन झालेलं नाहीये. म्हणून त्या मदतनीसांचं प्रमोशन सेविकाच्या जागावर करा. इत आणि बीट बीटवर सुपरवायझरकडून होणारा त्रास, सी डी पी ओकडून होणारा त्रास, कार्यालयीन कर्मचाऱ्याकडून होणारा त्रास याच्यावर बंधनं घाला, त्यांना अटकाव करा, अशा वेगवेगळ्या मागण्यासाठी आजचं हे धरणं आंदोलन आहे. आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या नावानं जे निवेदन लिहिलेलं आहे ते आता जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत आणि त्यांना विनंती करत आहोत की त्यांनी तातडीनं ते निवेदन पाठवावं.
आपलं नाव सर?
मी कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, अंगणवाडी कर्मचारी युनियनचा जिल्हा अध्यक्ष.
आयटक, आयटक, हमारी युनियन, हमारी युनियन. आजचे धरणे कशासाठी? आजचे धरणे कशासाठी?